आपल्यासोबत भगीरथ दादा भालके या ठिकाणी आहेत. आपण पाहतो पंढरपूर मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणात लीड मिळालेलं आहे. जवळपास 45,000चं लीड पंढरपूर मतदारसंघातून मिळालेलं आहे. आपल्यासोबत भगीरथ दादा भालके आहेत. काय सांगाल दादा, आपण जर पाहिलं ही निवडणूक एकंदरीत आपण पाहिलं जनतेनेच हातात घेतलेली होती आणि हा रोष यातून दिसून आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात पंढरपूर आपल्या मतदारसंघातून देखील मोठ्या प्रमाणात लीड दिलेला आहे. काय सांगाल ह्या विजयाबद्दल?
नाही, लोकांनीच हे निवडणूक त्या ठिकाणी हातात घेतली होती. एकीकडं विरोधकांच्या त्या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न असेल, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्यांच्यासाठी कोणतंही काम न करता गेले 10 वर्षे जी देशाची फसवणूक चालू होती त्याच्यावरती आदरणीय ताई आमच्या लोकप्रिय उमेदवार या ठिकाणी ग्रामीण भागात जात असताना आम्ही ताईंना अर्ज भरायच्या दिवशीच आश्वस्त केलं होतं की या 6 मतदारसंघातल्या निकालाच्या दिवशी सगळ्यात जास्त मताधिक्य आमच्या मतदारसंघाचं असेल. त्या पद्धतीनं जवळजवळ 45,500 मतदान चं लीड हे पंढरपूर मंगळवेढा आणि मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आमची 17 गावं यातून 12,000 म्हणजे 57,500 मताचं मताधिक्य आमच्या तिथल्या मायबाप जनतेने आशीर्वादरूपी मतदानाच्या स्वरूपातून आदरणीय ताईंना दिलेलं आहे. आणि नक्कीच या विजयाच्या याच्यामध्ये संपूर्ण या सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेने हे दाखवून दिलं की लोकशाही अजूनही जिवंत आहे आणि संविधान वाचवण्यासाठी सत्याच्या पाठीमागं लोकांनी या ठिकाणी उभं राहिलेलं आहे.
तर आपण जर पाहिलं प्रत्येकाला वाटत होतं हा सामना अतिशय अटीतटीचा होईल, प्रत्येकजण म्हणत होतं, परंतु आता जर पाहिलं ही निवडणूक ही सर्वांची आकडेमोड चुकलेली आहे, आकडे चुकलेले आहे आणि जनतेच्या मनामध्ये एवढा रोष या ठिकाणी दिसून आला, एवढी नाराजी जनतेमध्ये दिसून आली आणि सर्वांचेच आकडे चुकलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला?
नाही, लोकांचा कल आणि सर्वसामान्य जनतेची भावना आम्ही ज्या ज्यावेळी गाव मध्ये जाऊन वाड्यावस्तीवर फिरत असताना आम्हाला ती त्या ठिकाणी दिसून येत होती. आणि जे कोणी मातबर मंडळी वेगवेगळ्या आकडेवारी जरी सांगत होतं तरी आमच्या मतदारसंघाचं गणित हे आम्हाला त्या ठिकाणी माहीत होतं. त्यामुळे आम्ही ताईंना अगोदरच त्या ठिकाणी 40,000पेक्षा जास्तीचं मताधिक्य आमच्या मतदारसंघातून मिळेल हे आम्ही आश्वस्त केलं होतं. तेवढंच त्याच्यापेक्षाहून अधिक मतदानाचं लीड देण्याची भूमिका या मतदारसंघानं करून दाखवली.
दादा काय सांगाल, आपण जर पाहिलं मोठ्या प्रमाणात इथं प्रचार आले, मोदी आले, योगी आले, पंढरपूर मतदारसंघात देखील तिथं 1-2 आमदार आहेत आणि एवढ्या प्रमाणात असताना यंत्रणा त्यांनी मोठ्या प्रमाणात लावली होती आणि आपण देखील तिथे मोठ्या प्रमाणात लढत दिलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाला आज तुम्ही पंढरपूर मधून लीड दिलेलं आहे 45,000. जनतेला काय सांगाल तुम्ही?
नाही, जनतेला हेच सांगेल की सत्याचा विजयाची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. अशा याच्यापेक्षा सुद्धा जास्तीचा विजय आपल्याला विधानसभेच्या माध्यमातून उद्या सामोरे जाऊन करायचा आहे आणि त्यासाठी ज्या पद्धतीनं सर्वसामान्य मायबाप जनतेने ही निवडणूक हातात घेतली त्याच पद्धतीचा आशीर्वाद पुढच्या काळात देखील विधानसभेच्या माध्यमातून वगैरे जात असताना तसाच आशीर्वाद पाठीशी राहावा आणि तो राहील, कारण या निवडणुकीच्या निकालातून तमाम मायबाप जनतेने दाखवून दिलेला आहे आणि तो या पुढच्या काळात देखील याच्यापेक्षा सुद्धा जास्त राहील.
धन्यवाद दादा. आपण जर पाहिलं, पंढरपूर जो मतदारसंघ आहे, सोलापूर लोकसभा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा पंढरपूर मतदारसंघ मानला जातो आणि या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा हे जे मतदारसंघ आहे यामधूनच सर्वांना वाटत होतं की लीड होईल, मोठ्या प्रमाणात येईल आणि तसंच झालेलं आहे. जे सर्वांचे आकडे होते ते आकडे देखील चुकलेले इथं दिसून येतात आणि मोहोळ आणि पंढरपूर या दोन्ही मतदारसंघातून जवळपास 90,000च्या पुढं या ठिकाणी लीड मिळालेलं आहे.
आमच्यातून 45,500 लीड आणि आमची जी 12-17 गावं मोहोळला जोडलेली मोहोळ मतदारसंघात त्यात 12 हो
आणि एकंदरीत आपण जर पाहिलं, सोलापूर दक्षिण असेल, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मध्य या देखील आकडेवारीमध्ये बहुतांश फरक या ठिकाणी दिसून येतो.
57,500. मोहोळला जी दिसते त्यात आमची 17 गावं माझे रामभाऊ शिरकुल, शिरकुलीतून 2800 प्लस झाला, त्यात 350 ताईंना
आपण जर पाहिलं, दक्षिण सोलापूर मतदारसंघामध्ये 9,000चं लीड प्रणितताईंना मिळालेलं आहे. शहर उत्तरमध्ये रामभाऊ सातपुते यांना 35,000चं लीड जवळपास मिळालेलं आहे.
18.5 मतं झाली.
आणि शहर मध्य जर पाहिलं, शहर मध्यमध्ये देखील सर्वांचीच आकडेवारी या ठिकाणी आपल्याला चुकलेली दिसून येते. जवळपास फक्त 1300 मताचं मताधिक्य ताईंना मिळालेलं आहे आणि एकंदरीत जवळपास मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी ताईंचा विजय झालेला आहे. कॅमेरामॅन दिनेश शिंदेसह समाधान वाघमोडे, सोलापूर.